मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा कोणत्याही पार्टीसाठी अशा पद्धतीने व्हाईट सॉस पास्ता नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. बघा, आज माझ्या मुलांना व्हाईट सॉस पास्ता खायचा होता, तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवावे ह्याची रेसिपी. तर चला पटापट व्हाईट सॉस पास्त्याची रेसिपी बघूया.
आपण पास्ता बनवणार आहोत, त्यासाठी इथं मी पास्ता घेतलेला आहे पाव किलो आणि मैदा घेतला आहे 4 चमचे, दूध, बटर, लसूण, चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो, मिरपूड, मीठ आणि हे चीजचे एक क्यूब घेतली, एक कांदा. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे, पाणी गरम करायला ठेवायचे. त्याच्यामध्ये आपल्याला पास्ता शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच उकडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं नमक टाकून घेऊया चवीनुसार आणि थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून तो पास्ता शिजतो ना ते एकमेकाला चिकटत नाही. अशा पद्धतीने त्यात तेल टाकून घेऊया. आणि आपण जो आता पास्ता घेतला आहे तो आपल्याला पास्ता ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये पाणी गरम झालं की मग टाकायचं आहे. आता हा छान मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये व्यवस्थित आणि त्याला चांगलं शिजवून द्यायचं आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनिटात हा पास्ता शिजला जातो. तर बघूया, अशा पद्धतीने हलवून घेऊया, म्हणजे तो खाली चिकटणार नाही, व्यवस्थित शिजला जाईल. बघू शकता इथं आपण 5 ते 6 मिनिटं झालेत आणि चाकूच्या साहाय्याने बघूया पास्ता शिजलाय का. बघू शकता पास्ता आपला इथं शिजलेला आहे. आता आपल्याला हा गाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची. बघू शकता आता इथं मी पास्ता गाळून घेतलेला आहे. बघा आता आपण एका कढईमध्ये बटर टाकायचे. मी 1 चमचा इथं बटर टाकून घेतलेला आहे. बटर चांगलं गरम होऊन द्यायचे आणि मग त्याच्यामध्ये ना आपल्याला बारीक चॉप करून लसूण टाकायचा आहे. लसूण आणि कांदा. बघू शकता इथं बटर गरम झालेलं आहे. तर इथं मी लसूण घेतलेला आहे, जवळजवळ एक अख्खी कुडी म्हणजे 9-10 पाकळ्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. आता त्या बटरवर आपल्याला टाकायचे आहेत. पास्त्यामध्ये लसूण अवश्य टाका, खूप छान स्वाद येतो. बघू शकता आता हा लसूण छान परतला गेला की त्याच्यामध्ये एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या पाहिजे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये शिमला मिर्च, गाजर असं टाकू शकता आणि ते पण असंच बटरमध्ये आपल्याला फ्राय करायचे अशा पद्धतीने. जास्त शिजवायचे नाही, फक्त फ्राय करायचे, जेणेकरून ज्यावेळेस आपण पास्ता खातो त्यावेळेस त्याचा असा थोडासा दाताखाली त्याचा क्रंचीनेस आला पाहिजे, इतपत त्याला आपल्याला फ्राय करायचे. बघू शकता इथं आपला कांदा आणि लसूणसुद्धा झालेला आहे. आता तो काढून घेऊया. जास्त आपल्याला शिजवायचा नाही, बटरमध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल आणि क्रंचीनेस तसाच राहील. आता हे काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये आहे ना आपल्याला बाकीचं सर्व करून घ्यायचं आहे. बघू शकता ते काढून घेते. आता ह्या त्याच कढईमध्ये मी इथं जवळजवळ 2 चमचे बटर टाकून घेतलेलं आहे.
बटर मेल्ट होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलासुद्धा छान वाटेल की माझे व्हिडिओ लोकांना आवडत आहेत किंवा तुम्ही कुठून बघताय, कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, ते नक्की मला सांगत जा, म्हणजे कळतील की माझे सबस्क्रायबर कुठपर्यंत आहेत आणि कुठून हा व्हिडिओ बघतायत. बघा आता हा बटर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथं 4 चमचे मैदा घेतला आहे. आपण white sauce pasta करतोय त्यामुळं व्हाईट सॉस बनवण्यासाठी मैदा लागतो. मग हा मी 4 चमचे मैदा घेतला आहे आणि व्यवस्थित बटरमध्ये त्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित आपलं हे झालं की आपल्याला त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. आता इथं आपला मैदा होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 वाटी दूध टाकणार आहे. तुमचा पास्ता किती आहे त्यानुसार तुम्हाला दूधची क्वांटिटी ठरवायची आहे. मी इथं जवळजवळ 250 म्हणजे पाव किलो पास्ता घेतलेला आहे, त्यामुळं मी 1 वाटी आणि अजून थोडंसं मी ॲड करेल, एवढं दूध मला लागेल. तर बघा हा आपला white sauce pasta, white sauce तयार होतोय पास्त्यासाठी लागणारा. तर व्यवस्थित दुधामध्ये त्या गुठळ्या मैद्याच्या होऊन द्यायच्या नाहीत. आता त्याच्यामध्ये 1 चीज क्यूब किसून टाकायची आहे. बघू शकता इथं मी अख्खी एक क्यूब किसून टाकते. त्याला जो क्रीमीनेसपणा येतो ना, आहा एक नंबर एक नंबर तो पास्ता लागतो आणि मुलांना असेच पास्ते आवडतात. तर बघू शकता मी इथं पूर्ण चीज किसून टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सगळे ड्राय मसाले टाकायचे. पहिलं हे चीज मिक्स करून घेऊया दुधामध्ये. बघा झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ड्राय मसाले ॲड करायचे. तर सगळ्यात अगोदर मी इथं चिली फ्लेक्स टाकते, जवळजवळ 1 ते 1.5 चमचा चिली फ्लेक्स टाकणार आहे. तसेच ऑरेगॅनो जे आपण पिझ्झासाठी वापरतो का नाही ते सर्व, तर हे सुद्धा मी जवळजवळ 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मिरपूड टाकायची 1 चमचा आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे सर्व मिक्स होईल. आणि आता आपण हा कांदा आणि लसूण जो बटरमध्ये शिजवून घेतलाय, परतून घेतलाय, तो टाकायचा आहे. तुम्ही कोणत्याही भाज्या ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता त्याच्यामध्ये जो आपण पास्ता उकडून घेतलाय तो टाकायचा आहे. बघा इथं आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे आणि आता आपण जो पास्ता उकडून घेतला होता तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. बघू शकता इथं मी पास्ता ह्याच्यामध्ये ॲड करते आणि पुन्हा एकदा हलवून घेते, जेणेकरून पास्त्याला पूर्ण हा व्हाईट सॉस लागला पाहिजे.
आणि 1 ते 2 मिनिटंच फक्त हलवून ठेवायचे, ह्याला काही शिजवत ठेवायचं नाही आहे. हे झालेलं आहे. हलवून झालं की आपला इथं white sauce pasta तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपण त्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, एक नंबर इथं आपला white sauce pasta तयार होतो आणि मुलांना खूप आवडतो. वेगळं काहीतरी मुलांना नक्की करून द्या. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर.
मी दाखवलेल्या व्हाईट सॉस पास्ताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.